नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. महाराष्ट्र जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे 23 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार डॉक्टर संजय कुंटे, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तंत्रज्ञानाचं युग आलं आणि यांच्या खात्यामध्ये सुद्धा खूप सारे बदल होत गेले आणि या को स्नेह लेना, स्नेह देना, बस यही एक कामना, बस यही एक कामना. उपस्थित सर्व मान्यवरांना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वदा, आजन्म त्याचा ध्यास दे, आजन्म त्याचा. शाल श्रीफळ देऊन स्वागत करतील. जिल्हा.